नमस्कार मैत्रिणींनो, मी आयशा, आयशा कलेक्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुंदर असे मिनी मंगळसूत्र घेऊन आलो आहोत. हे मिनी मंगळसूत्र डेली यूज करण्यासाठी आहे. तर हे मंगळसूत्र आता तुम्हाला नागपंचमी स्पेशल असणार आहे. तर हे मंगळसूत्र ऑफर रेटमध्ये असणार आहे. तर ह्या मंगळसूत्राची प्राईज विचारण्यासाठी, तुम्ही जाणून घेण्यासाठी आपला बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. तर त्या बुकिंग नंबरवर तुम्ही मॅसेज करायचा आहे. तुम्हाला मंगळसूत्राची प्राईस सांगितली जाईल. आणि हे अठरा ते वीस इंचामध्ये दिलेले डेली यूजचे मंगळसूत्र आहे आणि फॅन्सी मंगळसूत्र आहेत. हे मंगळसूत्र तुम्ही रोज यूज करू शकता. जीन्स, टॉप, साडी, प्रत्येक या प्रत्येक ह्याच्यावरती तुम्ही हे मंगळसूत्र वेअर करू शकता. सुंदर असे मंगळसूत्राचे कलेक्शन आहे. ब्लॅक बोर्ड्स आहे आणि गोल्डन बीटचे पण हे मणी आहे. त्याच्यामध्ये सुंदर असे राऊंड, स्क्वेअर, ट्रँगल, बदाम शेपाचे सुंदर असे हे मंगळसूत्र आहे. सर्व मैत्रिणींनी आपला कलेक्शन आवडले असेल तर आयशा कलेक्शनला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींना मनापासून धन्यवाद.